राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमांतर्गत सुरू असलेल्या विविध कामांची पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पाहणी केली. तसंच ही कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत अशा सूचना देखील त्यांनी केल्या.
राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमांतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहराच्या मुख्य प्रवेशद्वार असलेल्या जुना पुणे नाका या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू असून या ठिकाणी असलेल्या 3 आयलंडमधील वातावरणातील धूळ कमी करण्यासाठी वॉटर कर्टन, पुलाच्या आजूबाजूला विविध देशी वृक्ष आणि फुलझाडं, पुलाखाली सोलापूरची परंपरा दर्शवणारी भित्तिचित्र, शहरात येणाऱ्यांच्या स्वागतासाठी आकर्षक विद्युत योजना, इको फ्रेंडली सुशोभीकरण आणि हरित पट्टे तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. तसंच अक्कलकोट रोड येथील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या लगत पूर्ण जागेत विविध देशी प्रजातींच्या झाडांचा हरित पट्टा, नागरिकांसाठी 1 किलोमीटर लांबीचा निसर्गरम्य जॉगिंग पार्क आणि बसण्यासाठी व्यवस्था, पाणी जिरवण्यासाठी तसंच सामाजिक कार्यक्रमांसाठी पारंपरिक डिझाईनचा कुंड, नागरिकांसाठी निसर्गरम्य आकर्षक आधुनिक पद्धतीचा फूड पार्क, त्यासाठी स्वतंत्र सोय आदी कामं करण्यात येत आहेत. डीमार्ट जुळे सोलापूरसह विविध सुशोभीकरणाची कामं अंतिम टप्प्यात असून महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या सर्व ठिकाणची पाहणी केली. सुशोभीकरण करण्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, आर्किटेक्ट शशिकांत चिंचोळी, मुन्ना तळीकडे, अभिजित बिराजदार, सागर खरोसेकर आदी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.